तर पुण्यामध्ये फलक कोसळण्याची तिसरी घटना घडलेली आहे. तासाभराच्या पावसात तीन ठिकाणी फलक कोसळलेले आहेत. धानोरी पोरवाल रोडवर सुद्धा फलक पडल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत कुणीही जखमी झालं नाहीये. मात्र अवघ्या तासाभराच्या पावसामध्ये तीन ठिकाणी पुण्यामध्ये फलक कोसळलेले आहेत. त्यामुळे पालिका प्रशासन आणि इथल्या सर्व प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, खरं तर अजूनही पावसाला सुरुवात झालीच नाही, अवकाळी पाऊस बरसतोय. अवघ्या तासाभराच्या पावसामध्ये पुण्यात तीन ठिकाणी फलक कोसळलेले आहेत. पुणे महानगरपालिका किंवा या फलकांना जे परमिशन देतात ते काय करतात असा सवाल उपस्थित होतोय.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर तासाभरामध्ये हा सगळा पाऊस जो आहे तो पडला. काही प्रमाणामध्ये वादळी वारं जे आहे ते पुण्याच्या उपनगरा परिसरामध्ये पाहायला मिळालं आणि सगळ्यात पहिली घटना घडली ती पुण्यातील सणसवाडीमध्ये. त्यानंतर लगेचच 10 ते 15 मिनिटाच्या अंतरामध्ये पुण्यातील हडपसर जवळ असणाऱ्या मंतरवाडी चौकामध्ये देखील अशाच प्रकारचं एक होर्डिंग जे आहे ते कोसळलेलं पाहायला मिळते आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे ते धानोरी येथील पोरवाल रोडवरती हे फलक जे आहे, ते होर्डिंग जे आहे ते कोसळल्याची माहिती जी आहे ती मिळते. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की हे सगळे होर्डिंग जे आहेत ते भले मोठे आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये लोखंडाचा वापर जो आहे तो या होर्डिंगच्या माध्यमातून केला जातो. भयंकर वजन जे आहे ते या सगळ्या होर्डिंगचं असतं आणि ह्या सगळ्या होर्डिंग्समुळे काही ठिकाणी जे आहे ते दुचाकींचं आणि काही चारचाकींचं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी जी आहे ती कोणत्याही प्रकारची यामध्ये झाली नसल्याची माहिती सध्या प्राथमिकदृष्ट्या मिळते, परंतु वाहनांचं नुकसान जे आहे यामध्ये झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी जरी झाली नसली तरी इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या होर्डिंग्सवरती नेमकं काय कारवाई जी आहे ती महापालिका करणार आहे, यांचं स्ट्रक्चरल ऑडिट असेल, इतर ऑडिट असेल, हे करणं अतिशय महत्त्वाचं असतं, परंतु हे ऑडिटच केले जात नाही. तरी पावसाळ्यामध्ये देखील अशा प्रकारचे ऑडिट जे आहेत ते महापालिकेकडून केले जात आहेत का? कारण का काही वर्षांपूर्वी पुण्यातील RTO चौकामध्ये एक होर्डिंग जे आहे, जुन्या बाजार चौकामध्ये
जी, मात्र Rohan, पालिका प्रशासनानं नेमके हे फलक कोणाच्या मालकीचे होते, कुणी हे फलक लावले होते, या संदर्भात काही माहिती समोर आलेली आहे का? आणि आता पालिका प्रशासनानं या संदर्भात काही कारवाई करायला सुरुवात केली आहे का?
खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये महसूल जो आहे तो पालिकेला या होर्डिंगच्या माध्यमातून मिळत असतो आणि अनेकदा सांगितलं जातं की या होर्डिंग्समध्ये आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये साटलोटं जे आहे ते होताना पाहायला मिळतं, परंतु अशा घटना घडल्यानंतर पुन्हा एकदा पालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना, आयुक्तांना जे आहे ती जाग येते आणि त्यानंतर सगळी उपाययोजना केली जाते.
हो,
परंतु सध्याच्या घडीला केवळ तासाभरामध्ये ही सगळी घटना घडलेली आहे, त्यामुळे हे कोणाच्या मालकीचे होते, कोण यामध्ये होतं हेही समोर आलं नाहीये.
ठीक आहे,
परंतु हे होर्डिंग कोसळल्यानंतर आता उद्यापासून जे आहे ते कदाचित पालिकेकडून महत्त्वाची पावले जी आहेत ती होर्डिंग्सबाबत उचलली जातील, पुण्यातील होर्डिंग्सबाबत उचलली जातील.
ठीक आहे,
कारण का मागील देखील काही दिवसांपूर्वी अशा प्रकारची घटना काही वर्षांपूर्वी घडलेली होती आणि यामध्ये 7 ते 8 जणांना त्यांचा जीव जो आहे तो दुर्दैवाने गमवावा लागलेला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा काही काळ या होर्डिंगच्या विरोधामध्ये मोठी आंदोलनं झाली, आवाज उठला, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा ही होर्डिंग सर्रास पुण्यातील चौका चौकांमध्ये.
ठीक आहे. त्यामुळे आता पालिका प्रशासन या संदर्भात पावलं उचलतील अशी अपेक्षा करूया. रोहन, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.